नमस्कार. आज आपण एक शांत, सौम्य, शरीराला लवचिकता मिळवून देणारा, शरीर आणि मनात संतुलन राखणारा असा चंद्रनमस्कार कसा करायचा बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे, सूर्यनमस्कार हा शरीराला सक्रिय करणारा, उष्णता मिळवून देणारा आणि अधिक ऊर्जायुक्त आहे. तर त्याच्याच विरुद्ध चंद्रनमस्कार हा एक शांत, सौम्य, शरीराला शीतलता मिळवून देणारा, आपल्या हार्मोन्सना बॅलन्स राखणारा. मला स्वतःला दिवसभराच्या दगदगीतून ज्यावेळी थकल्यासारखं वाटतं, मन अस्थिर वाटतं आणि थोडीशी शांतता हवी असं वाटतं ना, त्यावेळी मी चंद्रनमस्कार आवर्जून करते. ज्या महिलांना हार्मोनल इम्बॅलन्सचा त्रास आहे, मानसिकरित्या थकल्यासारखं वाटतं, शरीरात उष्णता भरपूर आहे, तर त्यांच्यासाठी हे चंद्रनमस्कार अगदी बेस्ट आहे. चला तर मग हे कसे करायचे हे बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मॅटच्या उजव्या बाजूला उभं राहायचं आहे. सूर्यनमस्कार आपण मॅटच्या पुढून सुरू करतो, मागे येतो, परत पुढे एंड करतो. तर तसंच आपल्याला चंद्रनमस्कार उजव्या बाजूने सुरू करायचे आणि एक एक आसन करत आपण डाव्या बाजूला येणार आहोत. परत डाव्या बाजूने सुरू करणार आहोत आणि उजव्या बाजूला एंड करणार आहोत. असा आपला चंद्रनमस्काराचा एक सेट पूर्ण होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मॅटच्या उजव्या बाजूला उभं राहायचं आहे. दोन्ही पाय एकमेकांना जुळलेले असतील, पाठीचा कणा एकदम सरळ, दोन्ही हात हळूहळू वर आणायचे आहेत नमस्कारामध्ये. हळूवारपणे आपल्याला टाचा उचलायचे आहेत आणि पूर्ण शरीरवर स्ट्रेच करायचं आहे. अगदी हातापासून पायाच्या बोटांपर्यंत तो स्ट्रेच फील होऊ द्या. हळूवारपणे टाचा खाली टेकवायचे आणि आपल्या डाव्या साईडला बेंड व्हायचंय कमरेतून. मान सरळ असेल. हळूहळू उजव्या साईडला बेंड व्हायचंय, हळूहळू सरळ व्हायचंय. डाव्या पायाला शक्य तेवढं लांब करायचंय. दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचेत आणि हात कोपऱ्यातून बेंड. पाठीचा कणा एकदम सरळ, मान सरळ. आपल्या हिपला खाली प्रेस करायचंय. हळूवारपणे पाय सरळ करायचे, हात सरळ आणि आपल्या डाव्या साईडला बेंड व्हायचंय. डाव्या हाताला स्लाइड करत करत खाली न्यायचंय जेवढं शक्य तेवढं. उजवा हात वर असेल. हळूवारपणे नजर उजव्या हाताकडे वर. उजव्या हाताला खाली आणायचंय आणि पायाच्या दोन्ही साईडला दोन्ही हात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान आत घालायची आहे. नाक जास्तीत जास्त गुडघ्याच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हळुवारपणे डावा गुडघा बेंड करायचा आणि नाईन्टी डिग्रीमध्ये आणायचं आहे. उजवा पाय गुडघ्यातून खाली जमिनीला टेकलेला असेल. नजर समोर, शरीराला वर पुश करायचंय आणि दोन्ही हात नमस्कारामध्ये. आपली चेस्ट छान एक्सपांड होऊ द्या. नजर वर. श्वास आपला कंटिन्यू सुरू राहील. कुठेही आपल्याला श्वास होल्ड करायचा नाहीये. हळुवारपणे दोन्ही हातांना खाली आणायचंय आणि उजवा पाय सरळ करत शरीर समोरच्या साईडला वळवायचंय. दोन्ही हात समोर खाली ठेवायचे. उजव्या पायाची टाच जमिनीला टेकलेली असेल. Back straight. आपल्या इनर थाईजवर एक प्रेशर येत आहे, ते फील करायचंय. हळुवारपणे आपल्याला शरीर उजव्या साईडला शिफ्ट करायचंय. आता डावा पाय सरळ होईल. डाव्या पायाची टाच जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. Back straight. हळुवारपणे पूर्ण शरीर आता उजव्या साईडला वळवून घ्यायचंय. उजवा पाय नाईन्टी डिग्रीमध्ये असेल. डावा पाय गुडघ्यातून खाली जमिनीला टेकलेला. शरीराला वर पुश करायचं आणि दोन्ही हात नमस्कारामध्ये. चेस्ट छान एक्सपांड होईल. आपल्या पेल्विक भागाला खाली प्रेस करून ठेवायचं आहे. हळुवारपणे दोन्ही हात खाली आणायचे. पायाच्या दोन्ही साईडला दोन्ही हात ठेवायचा प्रयत्न करायचे. दोन्ही पाय गुडघ्यातून सरळ आणि नाक उजव्या गुडघ्याच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. हळुवारपणे आपला उजवा हात उजव्या पायावर आणायचे आणि अगदी सावकाश डावा हात वर न्यायचे आणि नजर डाव्या हाताकडे वर. दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे, शरीराला वर पुश करायचंय आणि दोन्ही हात खांद्यांच्या साईडला, पेल्विक रिजनला खाली प्रेस करायचंय. हळुवारपणे दोन्ही हात सरळ, पाय सरळ. उजव्या पायाला उचलून डाव्या पायाच्या जवळ आणायचंय. दोन्ही हात नमस्कारामध्ये. आपल्या उजव्या साईडला बेंड व्हायचंय कमरेतून, डाव्या साईडला बेंड व्हायचंय.
हळूहळू सेंटरला यायचंय आणि रिलॅक्स दोन्ही हाताने खाली आणायचंय. आता आपण उजव्या साईडने सुरू केला होता चंद्रनमस्कार, डाव्या साईडला आपण एंड केलाय. आता आपण डाव्या साईडने सुरू करणार आहोत आणि उजव्या साईडला एंड केल्यावर आपला एक सेट पूर्ण होईल. हळुवारपणे दोन्ही हात वर आणायचे आहेत नमस्कारामध्ये. टाचा उचलून पूर्ण शरीर आपल्याला वर एकदा स्ट्रेच करायचंय. हळुवारपणे टाचा खाली टेकवायचे आहेत. आपल्या उजव्या साईडला बेंड व्हायचंय, डाव्या साईडला बेंड. हळूहळू सेंटरला यायचंय. उजव्या पायाला लांब करायचंय. दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड, हात कोपऱ्यातून बेंड, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. हळुवारपणे दोन्ही हात सरळ, पाय सरळ आणि आपल्याला उजव्या साईडला बेंड व्हायचंय. उजव्या हाताला उजव्या पायावर आणायचंय. डावा हात वर असेल, नजर डाव्या हाताकडे वर. हळुवारपणे डाव्या हाताला खाली आणायचंय. पायाच्या दोन्ही साईडला दोन्ही हात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान आतमध्ये, नाक जास्तीत जास्त उजव्या गुडघ्याच्या जवळ न्यायचंय. पायाच्या मागच्या भागावर एक ताण येतो, तो फील करा. हळुवारपणे उजवा गुडघा बेंड करायचा आहे नाईन्टी डिग्रीमध्ये. डावा पाय गुडघ्यातून जमिनीला टेकलेला असेल. शरीराला वर पुश करायचंय. दोन्ही हात नमस्कारामध्ये, दोन्ही हातांना खाली आणायचंय. पायाच्या दोन्ही साईडला ठेवायचंय. डावा पाय सरळ करत आपलं शरीर समोरच्या दिशेने वळवून घ्यायचंय. आता आपल्याला पूर्ण शरीर हळूहळू डाव्या साईडला शिफ्ट करायचंय. उजवा पाय सरळ असेल. पूर्ण शरीर उजव्या साईडला वळवून घ्यायचंय. डावा गुडघा जमिनीला टेकलेला. शरीराला पुश करायचंय आणि दोन्ही हात नमस्कारामध्ये. हळुवारपणे दोन्ही हात खाली, पाय गुडघ्यातून सरळ करायचे आणि नाक डाव्या गुडघ्याच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. डावा हात डाव्या पायावर ठेवायचा आहे आणि अगदी सावकाश उजवा हात वर आणायचा आहे. नजर उजव्या हाताकडे वर.
दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे, शरीराला वर पुश करायचंय आणि उत्कट कोणासनमध्ये यायचंय. बॅक स्ट्रेट, हिपला खाली प्रेस करायचंय. हळुवारपणे सरळ व्हायचंय. डाव्या पायाला उचलून उजव्या पायाच्या जवळ आणायचंय. दोन्ही हात नमस्कारामध्ये. आपल्या डाव्या साईडला बेंड व्हायचंय कमरेतून, उजव्या साईडला बेंड, हळूहळू सरळ, रिलॅक्स. दोन्ही हातांना खाली आणायचं आहे आणि समस्थिती. चंद्रनमस्काराचे सुरुवातीला तुम्ही तीन सेट करू शकता. त्यानंतर तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार हळूहळू संख्या वाढवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.